Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तेरामैल येथील रिक्षा व कार अपघातातील मृत व जखमींना आर्थिक मदत न देणाऱ्या कंपनीविरुद्ध धरणे आंदोलन. सोमवार दिनांक चोवीस एक दोन हजार बावीस रोजी मंद्रुप I J M company कार्यालय गेटसमोर मृत तसेच गंभीर जखमीस त्यांच्या कुटुंबियास न्याय मिळणेबाबत बहुजन हक्क अभियान यांच्याकडून उपोषण. एक दिवसीय धरणे आंदोलन. शासनाचे कोविड नाईन्टीनचे व ओमिक्रॉन संक्रमण महामारीचे सर्व नियम आदेशाचे पालन करीत आंदोलन संपन्न. I J M company व्यवस्थापक यांनी जर काय एक दिवशी आंदोलनाचे उपोषणाच्या वेळीच दाखल घेत मृत व गंभीर जखमींना तात्काळ मदत रक्कम निश्चित करून वाटप नाही केल्यास संघटनेच्या वतीने संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर मृत तसेच गंभीर जखमी मरीआईवाले समाजासह मोर्चा काढावा लागेल. तरी देखील कंपनी व्यवस्थापक मदत करत नसतील तर मात्र आम्हाला आत्मदहन आंदोलनासारखा पर्याय स्वीकारावा लागेल, असेही बहुजन हक्क अभियान कार्यकर्ते यांनी बोलताना सांगितले.
अभियान सामाजिक संघटना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने आपण I G M कंपनीच्या गेटसमोर किंवा I G M कंपनीच्या ऑफिससमोर आपण एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तर या आयोजनाचं कारण असं आहे की मागच्या महिन्यातील दहा तारखेला तेरा मैल येथे मंद्रुपमधील मराई समाजाच्या लोकांचा एक मोठा अपघात झाला होता. तर तो अपघात त्या अपघाताला कारणीभूत I G M company आहे आणि I G M company कशी काय कारणीभूत आहे आम्ही प्रूफसहित निवेदनाद्वारे वरिष्ठांना दिलेलं आहे. तर त्या स तेरा मैल चौकातील सर्व्हिस रोड पूर्ण नसल्यामुळे हा अपघात झालेला आहे. तर त्या अपघाताला कारणीभूत कंपनीला धरून त्या कंपनीनं तिथे झालेल्या नुकसान भरपाईस किंवा मृत असलेल्या तीन व्यक्तीस प्रत्येकी दहा लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी अडीच लाख रुपये द्यावे असे आम्ही संघटनेच्या वतीने मागणी केलेली आहे. तर ती पत्र देऊन आता जवळजवळ बघा दहा तारखेला पत्र दिलेलं आहे, तर आज चोवीस तारीख आहे. आत्तापर्यंत अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारची हालचाल केलेली नाही किंवा काय तर त्यांची अमाऊंट तारीख सांगितली नाही किंवा कुणाला बोलवून त्यांनी संबंधित चर्चाच केलेली नाही. तर ती चर्चा केली नसल्यामुळं आज आम्हाला इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. एक दिवसीय आंदोलन आज आज या कंपनीसमोर आहे आणि समजा आज जर यांनी दखल जर नाही घेतली आमच्या आंदोलनाची तर आम्ही सत्तावीस तारखेला परत जिल्हाधिकारी कार्यालयावरती पूर्ण मराठा समाजाला घेऊन आम्ही मोर्चा काढणार आहे आणि त्या मोर्चात जरी काय नाही झालं तर तिथंच आम्ही आत्मदहन करणार आहे. ह्या वन बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने या व्यवस्थापकांना आमचं एक निवेदन देण्याचं कारण आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.